गावचा माजी उपसरपंच पण नर्तिकेच्या प्रेमात वेडा झाला. तिने बोलायचं बंद केलं आणि याने डोक्याला घोडा लावून स्वतःला संपवलं. सोन्यासारखा संसार, बायको, दोन पोरं, सगळं काही ठीक, पण म्हणतात ना, बाईचा नाद लय बेकार. आता तुम्हीच पहा ना, संजय राठोड ते जयकुमार गोरे, धनंजय मुंडे ते मंत्री शिरसाटांचं पोरग, सगळे इथेच अडकले होते. आता जे घडलंय ते सुद्धा बीडमधूनच समोर आलंय. तर विषय असा आहे, बीडमधील गेवराई तालुक्यातील एका माजी उपसरपंचाने मंगळवारी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून घेऊन आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. चर्चा झाली, खळबळ उडाली, तशी तपासाची चक्र फिरली. सोलापुरातील बार्शी तालुक्यातील सासूर या गावात एका कारमध्ये माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांचा मृतदेह आढळला. ते लुखा मसाला गावचे माजी उपसरपंच होते. लुखा मसला येथे त्यांचा प्लॉटिंगचा व्यवसाय होता. ते कला केंद्रातील पूजा गायकवाड या नर्तिकेच्या प्रेमात वेडे झाले होते. पूजा गायकवाड गेल्या काही दिवसांपासून त्यांच्याशी बोलत नव्हते. त्यामुळे गोविंद बर्गे यांना काही सुचेनासं झालं होतं. त्यांचं चित्त थाऱ्यावर नव्हतं. अखेर सोमवारी रात्री ते पूजाच्या घरी गेले. मात्र त्या ठिकाणी अपेक्षित गोष्टी न घडल्यानं गोविंद बर्गे यांनी याच नर्तिकेच्या घरासमोर स्वतःच्या कारमध्ये स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली, चर्चा सुरू झाली. पोलीस घटनास्थळी आले, घटनास्थळाचा पंचनामा केला. प्रथमदर्शनी हे प्रकरण आत्महत्येचं वाटत होतं, मात्र तरी सुद्धा पोलीस गोविंद बर्गे यांच्यासोबत काही घातपात झालाय का या शक्यताही पडताळून पाहत होते. गोविंद बर्गे यांच्या पश्चात पत्नी, मुलगी आणि मुलगा असा परिवार. गोविंद बर्गे यांना कला केंद्रात जाण्याचा नाद होता. जवळपास 1.5 वर्षांपासून ते थापडी तांडा येथील कला केंद्रामध्ये नर्तकी असलेल्या पूजा गायकवाड हिच्याकडे जात होते. तिच्यासोबत अगोदर ओळख झाली. कालांतराने गोविंद आणि पूजा यांच्यामध्ये मैत्री आणि नंतर प्रेमसंबंध निर्माण झाले. गोविंद बर्गे हे पूजाला भेटण्यासाठी नियमितपणे पारगाव कला केंद्रावर जात होते. या दोघांचे प्रेमाचे नाते घट्ट झाल्यावर पूजा गायकवाड हिने गोविंद यांच्याकडून 1.75 लाखांचा मोबाईल फोन, सोन्याचे दागिने घेतले होते. परंतु गेल्या काही दिवसांपासून या दोघांमध्ये काहीतरी बिनसलं. पूजा गायकवाड हिने गोविंद यांच्याशी बोलणं टाकलं होतं, ते बोलत नव्हती. तिने गेवराईतील बंगला माझ्या नावावर करा आणि माझ्या भावाच्या नावावर 5 एकर शेती करा असा हट्ट गोविंद बर्गे यांच्याकडे धरला होता. आपली मागणी मान्य न केल्यास मी तुमच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करेल अशी धमकी सुद्धा पूजानं गोविंद बर्गे यांना दिल्याचं समजतंय. आणि या सगळ्यामुळे गोविंद बर्गे प्रचंड तणावात होते. गोविंद बर्गे हे पूजाला अनेकदा फोन करत होते, मात्र ती त्यांचा फोनच उचलत नव्हती, त्यांच्याशी एक शब्दही बोलत नव्हती.
शेवटी सोमवारची मध्यरात्र पूजा गायकवाड हिचे सासुरे येथील घरी बर्गे हे आले होते. या ठिकाणी दोघांमध्ये नेमकं काय झालं ही माहिती नाही. मात्र दुसऱ्या दिवशी पूजा गायकवाडच्या घरापासून काही अंतरावर कारमध्ये गोविंद बर्गे यांचा मृतदेह मिळाला. कारचा दरवाजा लॉक करण्यात आला होता. पोलिसांनी कारचा दरवाजा उघडला तेव्हा आतमध्ये ड्रायव्हिंग सीटवर गोविंद बर्गे यांचा मृतदेह होता. त्यांनी डोक्याच्या उजव्या भागात गोळी झाडून घेतली होती. गोविंद बर्गे यांच्या पश्चात पत्नी, मुलगी आणि मुलगा असा परिवार आहे. मात्र एक ती आली आणि सगळे बिघडलं. त्यांचा अनेक वर्षांपूर्वीच विवाह झाला होता. त्यांची एक मुलगी 9वी शिकते, लहान मुलगा 6वी शिकतो. गोविंद बर्गे यांच्या आत्महत्येमुळे कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. मात्र एका उपसरपंचानं एका नर्तिकेच्या नादाला लागून स्वतःचा जीव गमावला हे सुद्धा लक्षात घेण्यासारखे. या प्रकरणी गोविंद बर्गे यांच्या मेहुण्यानं पोलिसात तक्रार दिली आहे. यानंतर पोलिसांनी 21 वर्षाच्या नर्तिका पूजा गायकवाड हिच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केला. हे प्रकरण बीडमधील गेवराईतलं जरी समोर येत असलं तरी असे अनेक ठिकाणी जे आहेत त्या या घटना घडतात. कला केंद्र असतील, डान्स बार असतील, येथील महिलांच्या नादी लागायचं. महिला ही सुरुवातीला प्रेमसंबंध असल्यासारखं वागतात, मैत्री करतात, दिशाभूल करतात. पुरुषालाही चांगला सुरू असलेला संसार देखवत नाही की काय म्हणून तोही इतर स्त्रीकडे जातो आणि मग पुढे जाऊन याचंच ज्या पद्धतीने आपण हनी ट्रॅपचे प्रकरण बघतो अगदी त्याच पद्धतीचे प्रकरण समोर येतात. बोलून गोड बोलून आधी मोबाईल घेतला, मग सोन्याचे दागिने घेतले, नंतर तुझा बंगला माझ्या नावावर कर असं सांगितलं, नंतर 5 एकर शेती माझ्या भावाच्या नावावर कर असं सांगितलं. सगळं काही वशीकरण केल्यासारखंच बर्वे यांच्यासोबत वागलं गेलं असावं असा प्राथमिक अंदाज वर्तवला जातो. आता या सगळ्या घटनाक्रमामध्ये नेमके आणखी कोणकोणते ट्विस्ट येतात हे पाहण्यासारखं आहे. मात्र गोविंद बर्गे यांनी जे केलं ते योग्य आहे का? एका नर्तिकेमुळे स्वतःचा जीव गमावलाय, त्या नर्तिकेला त्याचा फरक पडलाही असेल का? या निमित्ताने असे एक ना अनेक प्रश्न तयार झालेत. बीड हा जिल्हा असा आहे की इथून वेगवेगळे प्रकरण समोर येतं. आपण जर आतापर्यंतची अख्खी टाइमलाईन बघितली तर अनेक मंत्री, संत्री, आमदार, खासदार सगळ्यांचे बरेचसे प्रकरण बाईभोवतीच फिरताना दिसतात. त्यामुळे ती एक बाई कुठे काय करू शकते याचा नेम नाही. या सगळ्या विषयाकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.